नमस्कार. PM किसान योजनेअंतर्गतचा जो 16वा हप्ता आहे आणि नमो शेतकरी दुसरा आणि तिसरा असे एकूण 6,000 रुपये पुन्हा नव्याने जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ज्यांना हे 6,000 रुपये अजून देखील मिळाले नाही आहेत, तर अशा सर्व लाभार्थ्यांसाठी पुन्हा नव्याने आता सुधारित तारीख वाढवण्यात आली आहे. तर हे परिपत्रक पाहू शकता की 31 मार्चपर्यंत तुम्हाला eKYC पूर्ण करायची आहे. जे शेतकरी 31 मार्चपर्यंत eKYC, land seeding आणि आधार सीडिंग पूर्ण करतील, तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 16वा हप्ता म्हणजे सदरचे जे 6,000 रुपये आहेत ते जमा केले जाणार आहेत. त्यामुळे ज्यांचा अजून 6,000 रुपये बँक खात्यामध्ये जमा झाले नाही आहेत, तर अशांनी नाराज व्हायचं नाही आहे. 31 मार्चपर्यंत तुम्हाला मुदत देण्यात आली आहे. तर 31 मार्चपर्यंत तीन महत्त्वाच्या गोष्टी, एक म्हणजे eKYC म्हणजे तुमचे जे सर्व डॉक्युमेंट आहेत ते अद्ययावत आहेत का ते पाहायचं. तर लँड सीडिंग म्हणजे तुमचे जे सातबारे उतारे आहेत त्यांच्यावरती तुमचं नाव आहे का, तर ते अपडेट असलं पाहिजे. त्याचबरोबर आधार सीडिंग म्हणजे तुमचं जे आधार कार्डला बँक खाते जे आहे ते लिंक असले पाहिजे. तर ह्या तीन गोष्टी तुम्हाला 31 मार्चपर्यंत पूर्ण करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.